सावित्रीच्या बुद्धीला, स्त्रियांच्या शिक्षणाला पाया तू घातला, स्त्रियांच्या शिक्षणाला पाया तू घातला.
नवीन वर्षाचा तिसरा दिवस भारताच्या इतिहासातील एका अत्यंत महत्त्वाच्या घटनेचा साक्षीदार आहे. या दिवसाची सर्वात खास गोष्ट म्हणजे या दिवशी भारतातील पहिल्या महिला शिक्षिका सावित्रीबाई फुले यांचा जन्म झाला. 3 जानेवारी 1831 रोजी जन्मलेल्या सावित्रीबाई फुले या भारतातील पहिल्या मुलींच्या शाळेच्या पहिल्या मुख्याध्यापिका आणि पहिल्या शेतकरी शाळेच्या संस्थापक होत्या. सावित्रीबाईंनी आपले संपूर्ण आयुष्य एका मिशनप्रमाणे जगल्या. सावित्रीबाई फुले यांचा विवाह वयाच्या अवघ्या 9व्या वर्षी झाला. या वेळेपर्यंत सावित्रीबाई फुले कधीच शाळेत गेल्या नव्हत्या. यानंतर त्यांनी शिक्षण घेतले आणि देशातील पहिली शिक्षिका त्या बनल्या. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील एका गावात झाला. सावित्रीबाई फुले या समाजसेविका, स्त्रीमुक्ती चळवळीत सहभागी आणि देशाच्या पहिल्या शिक्षिका म्हणून ओळखल्या जातात. या क्रांतीज्योती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती सर्व ठिकाणी आज मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. तर मनोर येथील जिल्हा परिषद शाळा टाकवहाळ या शाळेमध्येही मोठ्या उत्साहात आज जयंती साजरी करण्यात आली. सर्वप्रथम सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालण्यात आला. सावित्रींच्या लेकी यांनी सुंदर वेशभूषा परिधान करून त्या शाळेमध्ये आल्या होत्या. सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त शाळेमध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. तर सावित्रीबाई फुले यांच्यामुळे स्त्रियांना शिक्षणाची दारे खुली झाली. त्यामुळे आज स्त्रिया विविध क्षेत्रात उच्च पदावर आपल्या कर्तव्याचा ठसा उमटवत आहेत, अशा शाळेच्या शिक्षिका म्हणाल्या.
तुम्ही आजारी पडू नये किंवा आजारी पडले, काय साथीचे रोग आले तर तुम्हाला सदैव माहिती देणाऱ्या, घरोघरी जाऊन गोळ्या वाटप करणाऱ्या आपल्या आशा, त्याही तुमच्या आपल्याच गावातील आहेत. त्या आशा वर्कर संध्या गणेशकर यांचं स्वागत मी स्वतः करते. संध्यासाठी जोरात टाळ्या.
फसलेल्या विधवेचा सांभाळ तू केला, अबलानी अनाथांचे मायबाप होऊनी, अबलानी अनाथांचे मायबाप होऊनी, यशवंत बाळाला दत्तक घेतला, यशवंत बाळाला दत्तक घेतला. चौथी ओळी गायली तुझ्या थोर हैद्याला, माणुसकीच्या गरज ग बाईला.